नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खऱ्या अर्थाने ऐतिहासिक दिवस आहे. 2 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी हमासनी इस्रायलमध्ये इतिहासातलं, म्हणजे इस्रायलच्या जवळपास 77 वर्षाच्या इतिहासातलं सगळ्यात भीषण हत्याकांड घडवून आणलं होतं. आपल्या तारखांनुसार म्हणजे ग्रेगरियन कॅलेंडरनुसार हा दिवस 7 ऑक्टोबरचा होता, पण भारताप्रमाणे इस्रायलमध्येही चंद्रावर आधारित दिनदर्शिका वापरतात. ना केवळ त्यांचे सगळे सण तिथीनुसार साजरे करतात, त्यांच्या देशाचा स्वातंत्र्य दिनही आणि देशातले सगळे महत्त्वाचे दिवसही तिथीनुसार साजरा करतात. आणि त्यामुळे त्यांच्या तिथीनुसार हा दिवस 7 ऑक्टोबरचा दिवस म्हणजे सिमखा तोरा हा त्यांचा सण असतो. त्या सणाच्या पूर्वसंध्येला म्हणजे ज्या दिवशी ज्यू लोकांना देवानी त्यांचा धर्मग्रंथ तोरा दिला त्याच्या पूर्वसंध्येला हे हत्याकांड झालं आणि आज त्याला 2 वर्ष पूर्ण होत असताना, कारण उद्या हा सण आहे, इस्रायलचे 20 बंधक हमासच्या ताब्यातनं सुखरूप इस्रायलमध्ये परतले. 2 वर्ष त्यांनी हमासच्या तावडीत नरक यातना भोगल्या होत्या. वरून युद्ध सुरू होतं. गाझापट्टीतल्या जवळपास 80% इमारती त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यातल्या अनेक इमारती पडलेल्या आहेत आणि सतत होणारी बॉम्बफेक, रॉकेट हल्ले आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी त्यांना घेऊन जाणं, उपासमार करणं, त्यांना स्वतःचं कबर खोदायला लावणं, अशा प्रकारच्या गोष्टी होत असताना त्यांचं वाचणं हे खरोखर आश्चर्यचकित करणारं आहे. 2 घरातले तर साधारणतः 2 भाऊ आणि एका घरातला तर 2 जुळे भाऊ या 20 जणांमध्ये आहेत. म्हणजे त्यांच्या आईची कल्पना तुम्ही करू शकाल की 2 मुलं या 2 वर्ष गेले हमासच्या ताब्यात आहेत आणि त्यांची सुटका होणार का नाही, का या युद्धात तेही मारले जाणार अशी भीती, ज्याची तलवार डोक्यावर टांगती असणं. पण आज त्यांची सुटका झाली. त्यांच्या बदल्यात इस्रायलने जवळपास 2000 पॅलेस्टिनी कैद्यांचीही सुटका केलेली आहे. ही सगळी घडामोड निश्चितच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यामुळे घडलेली आहे. म्हणजे भारताच्या बाबतीत त्यांनी अकारण श्रेय घेण्याचा प्रयत्न केला होता, पण इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्धविराम, मी अजून शांतता करार म्हणणार नाही, त्याची चर्चा उद्या इजिप्तची राजधानी कैरो इथे आहे आणि त्याच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना अचानक बोलावणं आलं होतं. पण मोदींनी परराष्ट्र व्यवहार मंत्री, राज्यमंत्री त्यांना पाठवण्याचा निर्णय घेतला, कारण कॅनडाच्या परराष्ट्रमंत्री भारतात आले आहेत आणि भारत आणि कॅनडा संबंधही गेले 3-4 वर्षाच्या तणावानंतर आता सुरळीत होण्याच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी चर्चा आहे की पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफही कैरोला जाणार आहेत आणि त्यामुळे ट्रम्प यांच्याकडनं कुठला एखादा धक्का मिळू नये म्हणून बहुधा मोदी याच्यापासून दूर राहणार आहेत. पण नरेंद्र मोदींनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांना हिब्रू भाषेत ट्विट केलेलं आहे, त्यांचं कौतुक केलेलं आहे की ज्या निर्धाराने ते दहशतवाद्यांविरुद्ध लढले त्याचा हा विजय आहे. मोदींनी ट्रम्प यांचंही कौतुक केलेलं आहे की याच्यासाठी जिद्द लागते, परिश्रम लागतात आणि तुम्ही ही सुटका म्हणजे मृत्यूच्या दाढेतून किंवा जबड्यातून आपले 20 नागरिक तुम्ही बाहेर काढले. यातले साधारणतः 30-35 जण असे होते की ते एवढे नशीबवान नाही आहेत, त्यांचा या सगळ्या 2 वर्षामध्ये मृत्यू झाला, आजारपणामुळे झाला असेल, स्फोटामुळे झाला असेल. काही त्यातल्या महिला आणि मुलं होती त्यांना यापूर्वीच सोडण्यात आलं होतं. अनेक लोक होते हे त्यांना बंधक बनवतानाच मारले गेले होते. पण या निमित्ताने हा युद्धविराम झालेला आहे. युद्धविरामासाठी आज ट्रम्प या भागात आले आहेत. आज ते इस्रायलची राजधानी जेरुसलेम इथे त्यांनी इस्रायलच्या संसदेत भाषण केलं. आणि यातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि जी भारताने बघण्याची गरज आहे, खास करून काँग्रेस पक्षाच्या खासदारांनी आणि इतर विरोधी पक्षांनी, की ट्रम्प यांच्या स्वागतासाठी सत्ताधारी पक्षाप्रमाणे विरोधी पक्षातलेही नेते जमले होते. विरोधी पक्षनेत्यांनीही, याईर लापीड जे विरोधी पक्षनेते होते त्यांनी देखील संसदेत भाषण करून ट्रम्प यांचे आभार मानले. म्हणजे इस्रायलच्या राजकारणात काही सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये कमी वादविवाद, हेवेदावे नाही आहेत, म्हणजे कमी नाही आहे, भारतापेक्षा जास्त असेल ते. पण जेव्हा देशाचा विचार असतो तेव्हा आपण सगळे एकत्र होत, हा निर्धार त्याच्यातनं आज स्पष्ट झाला. या 2 वर्षामध्ये एक नवीन पश्चिम आशिया आकारास येण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत. खरं तर 2 वर्षापूर्वी भारतामध्ये G20 परिषद सप्टेंबर 2023मध्ये पार पडत असताना आयमेक कॉरिडॉरची घोषणा करण्यात आली होती. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन तेव्हा भारतात आले होते. सौदी अरेबियाचे पंतप्रधान MBS तेही होते आणि भारत, Saudi Arabia, UAE, Israel, Italy, Greece, America सगळ्यांच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वाचा होता आणि त्याची घोषणा केल्यानंतर अवघ्या 20 दिवसाच्या आत हा हल्ला झाला आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींवर एक काळी सावली, काळं सावट त्याच्यावर आलं होतं. कारण ही योजना अशी होती की भारतातनं समुद्रमार्गे संयुक्त अरब अमिरातीमध्ये, म्हणजे दुबईजवळ माल जाणार, तिकडनं रेल्वे मार्गाने तो सौदी अरेबियातनं Jordan, UAE, Saudi Arabia, Jordan मार्गे तो इस्रायलच्या हैफा बंदरात जाणार आणि तिकडनं तो ग्रीस किंवा इटली मार्गे अमेरिकेला आणि युरोपच्या इतर ठिकाणी जाणार. आणि हे युद्ध सुरू झाल्यानंतर गेल्या 2 वर्षातला बराचसा काळ दिल्ली तेल अवीव हे एअर इंडियाचं विमान जात होतं, ते विमानही बंद पडलं. एलालचं मुंबई तेल अवीव विमान नुकतंच सुरू होणार होतं, म्हणजे नोव्हेंबर 2023मध्ये सुरू होणार होतं, ते विमान सुरूच झालं नाही. म्हणजे रेल्वे आणि जहाजं आणि यांनी मार्ग बांधणं वेगळी गोष्ट, विमानसेवाही जवळपास थेट विमानसेवा खंडित झाली होती बराचसा काळ. या गेल्या 2 वर्षामध्ये इस्रायलनी जो लढा दिला त्याचं खरंच कौतुक होण्याची गरज आहे, कारण एकाच वेळेला 4 शत्रूंशी लढताना हमासची 90% ताकद संपुष्टात आलेली आहे. आज काही फोटो फिरले, मग नंतर आलं की हे आत्ताचे फोटो नाही आहेत पण जुने फोटो आहेत. पण आज युद्धविराम होताना हमासचे सैनिक अचानक युनिफॉर्ममध्ये अवतरले आणि जीपमधून वगैरे त्यांनी परेड वगैरे काढली. अर्थात ते जुने फोटो असल्याचं नंतर स्पष्ट झालं, पण त्याच्यामुळे लगेच लोकांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की युद्ध संपल्यावर हमासचे सैनिक युनिफॉर्ममध्ये येतात आणि युद्ध चालू असताना गणवेश टाकून सामान्य लोकांच्यात लपून त्यांना ढालीसारखा वापर करून, म्हणजे विकृत मनोवृत्ती इथे हमासची दिसून येते, पण ती त्या युद्धात पार पडली. पण हमासची 90% लढण्याची क्षमता, शस्त्रास्त्र, सैनिक, त्यांचे जे काही दहशतवादी आहेत ते मारले गेलेले आहेत. इस्रायलच्या उत्तरेला असलेल्या लेबेनॉनमध्येही तीच गोष्ट झालेली आहे. तिथे जितनी आबादी उतना हक अशा प्रकारची व्यवस्था असताना शिया गटाचे हिजबुल्ला नावाची संघटना आहे, तीच सगळ्या देशावर नियंत्रण ठेवून होती, प्रभाव टाकून होती. त्यांना अर्थातच इराण आणि सिरियाची मदत मिळत होती आणि त्या हिजबुल्ला संघटनेलाही इस्रायलनी पूर्णपणे झोपवलेलं आहे. त्यांचे वरिष्ठ नेतृत्व हसन नसरल्लासह इतरही सगळे त्यांना कापून काढलेलं आहे. सिरियामध्ये बशर अल असाद यांची राजवट जवळपास 25 वर्ष होती. या युद्धाच्या काळात त्यांच्याविरुद्धही बंड झालं आणि असाद यांनाही रशियाला पळ काढावा लागला. इराणनीही या युद्धामध्ये सुरुवातीला सहभाग घेतला. नंतर इस्रायल आणि अमेरिकेने मिळून इराणवर हल्ले केले आणि त्यांचा अण्वस्त्र तंत्रज्ञान विकास प्रकल्प जो होता त्याच्यावर मोठे B-2 बॉम्बरनी बॉम्ब टाकले, 7 बॉम्ब टाकले, त्यांचं किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण इराणची ही अवस्था म्हणजे आता आपल्या जखमा चाटत बसण्याची अवस्था झालेली आहे. सिरियामध्ये राजवट बदललेली आहे. येमेनमध्येही हुती बंडखोर ते अजूनही इकडून तिकडून मध्येच क्षेपणास्त्र टाकत आहे, पण त्याची देखील क्षमता कमी झालेली आहे. आणि एका अर्थाने आता एक नवीन पश्चिम आशिया आकारास येईल अशी चिन्ह आहेत. अर्थातच या युद्धविरामामध्ये अरब देशांमधल्या कतार आणि तुर्कीयांनी पण भूमिका बजावली. कतारच्या बाबतीतही इस्रायलनी कतारमधल्या हमासच्या दहशतवाद्यांवर हल्ला केल्यानंतर कतारची भूमिका मोठ्या प्रमाणावर बदलली. पाश्चिमात्य वर्तमानपत्रांच्या हवाल्याने जर तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार असाल तर कतारनीच अमेरिकेला इस्रायलवर दबाव वगैरे टाकायला भाग पडलं. ठीक आहे, जे काही त्यांचं म्हणणं जे आहे ते, पण कतारमधल्या हमासच्या दहशतवादी तळावर, त्यांच्या घरावर हल्ला झाल्यानंतर परिस्थिती बदलली आणि मग हा युद्धविराम घडावा यासाठी सगळ्याच बाजूनी दबाव आला. एका दृष्टीने हा युद्धविराम होतोय ही चांगली गोष्ट आहे. युद्धविराम झाल्यावर शांतता नांदणार का याचं उत्तरही अजून देण्यासारखी परिस्थिती नाही आहे. पण युद्धविराम ही पहिली पायरी आहे. उद्या कैरोमध्ये हे सगळे जागतिक नेते, याच्यामध्ये ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर आहेत, फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन, त्यांचं स्वतःचंच सरकार राहील की नाही माहिती नाही, पण गाझामध्ये सरकार स्थापन करायला ते इजिप्तला गेले जाणार आहेत. इटालीच्या पंतप्रधान आहेत, इतरही देशांचे नेते, संयुक्त राष्ट्रांचे जनरल असेंब्लीचे अध्यक्ष ते आहेत आणि त्यामुळे अनेक देशांचे नेते याच्यामध्ये शहबाज शरीफही जाणार आहेत असं मला वाटतंय. पण हे सगळे मिळून शांततेच्या बाबत चर्चा करतील, त्याच्यातनं फारसं काही निष्पन्न एवढ्यात होईल माहिती नाही. पण त्याच्यातनं पुढची गोष्ट आहे की गाझापट्टीचं पुनर्वसन, पुनर्निर्माण, त्याच्यासाठी कोण पैसा देणार? कारण 20-21 लाख लोकांसाठी नव्याने घरं बांधायची आणि ती बांधकाम करत असताना अशा पद्धतीने करायचं की त्या पैशाचा वापर, त्या साहित्याचा वापर हमास बंकर बनवण्यासाठी, दहशतवादाचे तळ बनवण्यासाठी पुन्हा करणार नाही ना, याची खात्री कोणाला तरी घ्यावी लागेल. आणि मला असं वाटतं याच्यामध्ये कदाचित भारताला संधी मिळू शकते. भारताच्या बांधकाम कर्मचाऱ्यांना, मजुरांना याच्यातनं रोजगार मिळू शकतो. पण अर्थात हे गाझापट्टीत जाऊन काम करणं किती सुरक्षित असणार आहे, पण मला ही एक शक्यता वाटते.
पण याच्यामधनं एक नवीन पश्चिम आशिया आकारास येईल अशी चिन्ह निर्माण झालेली आहेत. याच्या आधी अनेकदा अशी चिन्ह निर्माण झाली, मग नंतर पुन्हा काहीतरी झालं आणि हे सगळे प्रयत्न लांबणीवर पडले. पण आज मात्र आपण सकारात्मक राहून या सगळ्या बदलणाऱ्या गोष्टींकडे बघण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.